गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो छोट्या गॅस सिलेंडरमध्ये भरत असलेल्या पत्र्याच्या गाळ्यावर काळेपडळ पोलिसांनी छापा टाकला. गॅस भरण्याचे काम करीत असलेल्या एकाला ताब्यात घेऊन तेथील ऐंशी गॅस सिलेंडर, वजन काटा, गॅस ट्रान्सफर पाईप असा एक लाख तीस हजार चारशे तीस रुपयांचा माल जप्त केला आहे. निकांत जाधव असे या चोरट्याचे नाव आहे. काळेपडळ पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व त्यांचे सहकारी अठरा मार्च रोजी गस्त घालत असताना पोलीस अंमलदार अतुल पंधरकर यांना गोपनीय बातमी मिळाली की माऊली गॅस एजन्सी येथील गाळ्यात एक जण घरगुती गॅसच्या टाक्यांमधून छोट्या गॅसच्या टाक्यांमध्ये गॅस भरत आहे. या माहितीची खात्री करून पोलिसांनी हांडेवाडी रोडवरील माऊली गॅस एजन्सीवर छापा टाकला. तेथे तीस मोठ्या व इतर छोट्या अशा ऐंशी गॅस सिलेंडर आढळून आले. ही जागा त्याने भाड्याने घेतली आहे. जागा भाड्याने घेताना त्याने घर मालकाला आपण येथे गॅस शेगडी दुरुस्ती करणार आहोत असे सांगितले होते. जे गॅस कनेक्शन घेऊ शकत नाहीत असे लोक, विद्यार्थी यांना तो छोट्या गॅसच्या टाक्या भाड्याने देण्याचे काम करतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.